आम्हाला बळीराजा म्हणतात, पण आमचा बळी गेलेला यांना दिसत नाही. अहो, आम्ही वर्षभर मेहनत करायची, पण शेतमालाला ह्या सरकारकडून कधी हमी भाव मिळत नाही. आता मला सांगा, 5-10 रुपये फक्त नफा, मग करणारच ना शेतकरी आत्महत्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष न देणार सरकार आम्हाला नकोय.
नमस्कार, मी रत्नदीप शेजावळे, JAGRUT MAHARASHTRA NEWSच्या आजच्या या कार्यक्रमामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण काही शेतकऱ्यांसोबत चर्चा करणार आहोत. आणि ज्या ठिकाणी मी आता उपस्थित आहे ते परभणी जिल्ह्यातल्या जिंतूर तालुक्यामध्ये असणारं मारवाडी नावाचे एक गाव आहे आणि या ठिकाणी माझ्यासोबत हे काही शेतकरी तुम्हाला दिसत आहेत आणि शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नेमक्या त्यांच्या काय भूमिका आहेत आणि सरकारकडून त्यांना काय अपेक्षा आहेत आणि मागच्या सरकारकडून काय अपेक्षा होत्या आणि त्याचा काही भंग झाला की त्यांच्या विश्वासाला ते पात्र ठरले, त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला मी एक प्रश्न तुम्हाला विचारतोय. आताचं जे सरकार आहे याच्यामध्ये काही बदल व्हायला पाहिजेत की आहे ते सरकार व्यवस्थित आहे, काय वाटतं तुम्हाला?
नेमकं आता बदल व्हायला पाहिजे तर काही म्हणता येत नाही, कारण 70 वर्ष अनुभवलं आहे. आता हे सरकार जरी आलं तर येणं काहीतरी करायला पाहिजेत. आता आमच्या परभणी जिल्ह्याला ज्यावेळेस शिवसेनेला मान्यता नव्हती पक्षाची, त्यावेळेस अशोकराव देशमुख अपक्ष शिवसेनेचे उमेदवार दिले निवडून, त्यावेळेसपासून शिवसेना आहे. कुठलं मंत्रिपद दिलं शिवसेनेनं, कुठला विकास झाला शिवसेने परभणीचा? सगळा परभणी जिल्ह्यावर अन्याय होते पक्षाकडूनही.
25 वर्ष झाले आपल्या जिल्ह्यामध्ये शिवसेना आहे, शिवसेना बदलली पाहिजे असं तुम्हाला थोडक्यात म्हणायचं?
शिवसेना बदल असं वाटत नाही, पण शिवसेनेनं पक्षानं शिवसेनेनं अन्याय करू नये आमच्या जिल्ह्याला. कुठलं तरी मंत्रिपद काहीतरी द्यायला पाहिजे इथं. 25 वर्षापासून शिवसेना आहे इथं.
मंत्रिपद पाहिजे की विकास पाहिजे? जिल्ह्याचा विकास पाहिजे की मंत्रिपद पाहिजे?
नाही, मंत्री झाल्याशिवाय विकास नाही मिळणार
बरं, आतापर्यंत मंत्रिपद नसल्यामुळं विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
असे लोक सांगतायत वरचे.
बरं, तुमचं वैयक्तिक मत काय, आता कोण येईल, राष्ट्रवादी येईल, शिवसेना येईल का आणखी कोण येईल?
आता तर ते मोदी लाटेचाच परिणाम काही ढिली झाली नाही.
अच्छा, म्हणजे मोदी लाट आणखी परिवर्तन पाहिजेत की आहे ते सरकार व्यवस्थित आहे?
परिवर्तनाचा इशेच नाही. परिवर्तनानं प्रश्न सुटणारच नाही. किती जर बदल झाला तरी प्रश्न सुटणार नाही.
बरं
आमच्या जिल्ह्याला मंत्रिपद पाहिजे. मंत्रिपद असल्याशिवाय कंपनी कुठली येणार नाही, कुठला विकास होणार नाही, कुठलाच होणार नाही. जे आहे ते प्रश्न जशाला तसाच राहणार आहे.
बरं, प्रश्न बदलणार नाही, पण आता बदल लोकांना अपेक्षित आहे असं बोललं जातं, कारण 25 वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये शिवसेना आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आता एक नवीन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे असेल आणि एकूण 17 उमेदवार आहेत, कोण योग्य वाटतो तुम्हाला?
हो. हो, हो, हो. माझ्या हिशोबाने तर राष्ट्रवादी सीट लागायला पाहिजे आणि राष्ट्रवादीचाच उमेदवार हा एक योग्य आहे.
बरं
एक माझं वैयक्तिक मत आहे बरं का, कारण की मी 25 वर्षापासून शिवसेनेचा उमेदवार पाहिलो, त्यांनी कुठलाच विकास केलेला नाही.
बरं,
आणि एक नवीन उमेदवार येतो आणि त्या नवीन उमेदवाराला चान्स जनतेने द्यावा सरकार कोणाचं येऊ, त्या सरकारशी समजा एक सामान्य माणसाला काही देणं घेणं नाही, देणं घेणं आहे बी, पण एक सामान्य माणूस तिथपर्यंत पोहोचत, त्याचा आवाज पोहोचत नाही सरकार बसतोवर. पण माझ्या हिशोबानं राष्ट्रवादी उमेदवार निवडून यायला पाहिजे.
राष्ट्रवादी यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां, राष्ट्रवादी सीट परभणी जिल्ह्यात यायला पाहिजे, वरचं मला काही माहीत नाही.
वरतीच आता आघाडी आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी आहे, तर बदल होईल असं तुम्हाला वाटतंय थोडक्यात?
हो. हो. हां, माझ्या हिशोबानं तर वरच्या लेवलला बदल होईल.
बरं, ठीक आहे. शेतकरी म्हणून एक सर्वसामान्य अल्पभूधारक शेतकरी आहात तुम्ही. शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मागच्या काही निवडणुकीमध्ये काही निर्णय जे झालेले आहेत त्या निर्णयावरती तुम्हाला काय वाटतं? सरकारचे निर्णय योग्य होते की त्याच्यामध्ये आणखी काही अपेक्षित आहे? सरकार बदलेल असं वाटतं?
नाही, शेतकऱ्याच्या संदर्भात एकही निर्णय चांगला झालेला नाही. जे 70 वर्षे 70 वर्षामधील 50 वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, ते जे निर्णय आहेत तेच निर्णय रेटानं चालविण्याचे, उलट शेतकऱ्याच्या बाबतीत जाचक कायदे करून त्याच्यावर शेती व्यवसायावर लादलेत, ही परिस्थिती आहे. आम्हाला बदल अपेक्षित होता म्हणून आम्हाला मान्य असो अथवा नसो तरी पण आम्ही बदल करण्याच्या दिशेनं मोदी लाटेमध्ये BJP शिवसेनेला मतदानाचा कौल आम्ही दिला होता. पण त्या अपेक्षेनं जसे पाहिजे होता तसा बदल कुठल्याही प्रकारचा झालेला नाही. आणि मला वाटतंय आता हे स्पष्ट झालं, प्रमुख पक्ष आपल्या इथं शिवसेना, BJP, Rashtrawadi Congress हे बडे पक्ष या देशामधले आहेत. तरी पण कोणत्याच पक्षातलं धोरण, कोणत्याच पक्षाचं सरकार या देशातल्या शेतकऱ्याची आत्महत्या रोखू शकलं नाही, कामयाब झालेलं नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतंय कोणताही उमेदवार निवडून येऊ, ते धोरणात बदल पाहिजे, सरकार बदलून या देशातला शेतकरी वाचणार
बरं, मोदी सरकारने 2014 साली त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणजे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये काही घोषणा केल्या होत्या, त्या घोषणेला मोदी सरकार पात्र ठरले असं तुम्हाला वाटते?
नाही. नाही, घोषणेला शेतकऱ्याच्या संदर्भात, शेतकऱ्याच्या बाबतीत जर पाहिलं तर एकाही घोषणेला मोदी सरकार पात्र ठरलेलं नाही.
म्हणजे आता बदल होणार?
बदल होणार का नाही हे मतदाराच्या याच्यावर आहे. प्रश्न असा आहे, मतदार पुन्हा पुन्हा मी तेच मानतोय की मतदार धोरण बदलण्याच्या दिशेनं मतदान करीत नाही. मतदान करताना गांभीर्यानं हे मतदान आहे अशा पद्धतीनं करीत नाही. कोणाच्या लाटेवर तर कोणाच्या प्रचारावर मतदार मतदान करतंय, म्हणून नाविलाजानं शेती धोरणावर बोलणारं सरकार या देशाचं तयार होईल.
एक महत्त्व यांनी या ठिकाणी बोललेलं आहे, कारण शेती धोरणावर बोलणारं सरकार यांना अपेक्षित आहे. परंतु काल ज्यावेळेला आम्ही लोकांमध्ये जाऊन चर्चा करतो तर लोकांचं असं म्हणणं होतं की मोदी हे केंद्रामध्ये हवेत, म्हणून आता इथल्या लोकसभेच्या निवडणुकीला शिवसेनेचे जे खासदार आता उभे राहिलेले आहेत संजय जाधव, त्यांना आम्ही मतदान करणार आहोत असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण आता इथं आल्याच्या नंतर केंद्रामध्ये मोदी सरकार हवे आणि तो बदल देखील पाहिजेत अशा काही गोष्टी आपल्या समोर येत आहेत. आणखी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत. शिवसेनेचा हा जे आता बदल होणार आहे असं लोक म्हणतात, आता नेमकं शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला विकास पाहिजेत की सर काय मोदी पाहिजे, कोण पाहिजे तुम्हाला?
विकास पाहिजे, परभणी जिल्ह्याचा विकास पाहिजे. पक्ष कुठलाही असला तर जिल्ह्याचा विकास.
आणि त्याच पद्धतीनं आता स्थानिक लेवलला जर पाहायला गेलं तर खासदार जे जिल्ह्याचे आपले खासदार आहेत यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे शासनामार्फत जलयुक्त शिवार असो, मागील त्याला शेततळ असू द्या, चाऱ्याचे काम असू द्या, याच्यातून जे आज बघतो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं नियंत्रण सुटलेले, पूर्ण निसर्गाचं पूर्ण नियंत्रण सुटलेले. कधी जास्त पाऊस होतो तर कधी कमी पाऊस होतो.
थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की जर जिल्ह्यामध्ये दळणवळणाची साधनं असली, उद्योग व्यवसाय असले तर इथल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांच्या विकासामध्ये भर पडणार आहे. म्हणजे औद्योगिकीकरण शहराचं झालं पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांची एक औद्योगिक वसाहत निर्माण झाली पाहिजे, दळणवळणाची साधने निर्माण झाली पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे 2014 ते 2019पर्यंत परभणी जिल्ह्यासाठी 10,000 करोड रुपयांचा निधी हा केवळ रस्त्यांच्या विकासासाठी आला होता. परंतु आज देखील परभणी जिल्ह्यामधले जे रस्ते आहेत त्यांची काय परिस्थिती हे सगळ्या शेतकऱ्यांना आणि सर्व जनतेला माहिती आहे. माझ्यासोबत आणखी काही एक तरुण शेतकरी आहेत. जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडं तरुणांचं मायग्रेशन मोठ्या प्रमाणात म्हणजे स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये होतं. हे स्थलांतर थांबवण्यासाठी असं कुठलं सरकार तुम्हाला अपेक्षित आहे की जेणेकरून स्थलांतर थांबवता येईल?
स्वातंत्र्याच्या 70 वर्षामध्ये जर बघायला गेलं तर काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारनं शेतकरी विरोधी धोरणच वेगवेगळ्या पद्धतीचे अंमलात आणून राबवायचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर खूप काही वर्षानंतर एक बदल म्हणून मोदी सरकारला सगळ्या जनतेनं बहुमतानं निवडून दिलं आणि अशा पद्धतीमध्ये कुठंतरी शेतकऱ्यांविषयी वेगळ्या पद्धतीचे धोरणं हे सरकार अवलंबेल ह्या हेतूनं हे सगळी प्रोसेस घडलेली असताना त्यांनी काँग्रेसनी जे शेतकरी विरोधी धोरणं अंमलात आणले होते तेच आणखीन कडक पद्धतीनं अंमलात आणून स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणून, पण खऱ्या अर्थानं जर बघितलं तर स्वामीनाथन आयोग हा मुळात शेतकऱ्यांच्या हिताचा नाहीच, कारण की कमीत कमी उत्पादन खर्च जर काढला आणि त्याच्या जर दीडपट हमीभाव देतो म्हणलं तर त्यातून आमच्या शेतकऱ्यांचं अजिबात भलं होणार नाही. त्यामुळं आम्हाला खऱ्या अर्थानं बाजारपेठेचं स्वातंत्र्य आणि मुळात तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आमच्या ग्रामीण भागामध्येच रोजगार उपलब्ध होईल आणि ग्रामीण भागातून जे तरुणांचे लोंढे मुंबई पुण्याकडे जात आहेत ते थांबण्यामध्ये काही प्रमाणामध्ये स्थगिती थांबतील.
अच्छा, आणखी एक अल्पभूधारक शेतकरी आणखी एक माझ्यासोबत आहेत. नेमकं आता जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि जर परिवर्तन अपेक्षित असेल तर काय भूमिका असली पाहिजे शेतकऱ्यांची की शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आणण्यासाठी एक शेतकरी म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोण अपेक्षित आहे तुम्हाला या ठिकाणी?
टाईम झाला.
सध्या रिंगणात उतरले सगळेच उमेदवार, सगळ्यांचेच म्हणणे आहे की आम्ही शेतीबद्दल, शेतीविषयावर बोलणार आहोत, शेतीविषयावर काम करणार आहोत. पण एकाकडूनही आशा नाही आहे. एकदा ते काय निवडून आले की त्यांच्या
आमच्या किसानाची जिंदगी बेकार झाली भाऊ. सरकारनं म्हणे पाण्यासाठी 70,000 कोटी खर्च केले, पण आमच्या वावरामध्ये एक थेंब नाही पोचला. जाब मागायला गेलं ते मगरूर मंत्री म्हणते धरणात पाणी नाही तर काय हे करू? माथ्यावर कर्जाचे हप्ते, सावकाराच्या धमक्या, बायका पोराचे भाकर तुकड्याचे हाल. जगण्यापेक्षा मरण सोपं झालं भाऊ. कोंडी करून टाकली आहे सरकारनं.
15 वर्षात 50,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. मी तर म्हणतो या आत्महत्या नाही, हत्या आहे, हत्या. बर्बाद केलं रे माया MAHARASHTRA ले.
एक महत्त्व यांनी या ठिकाणी बोललेलं आहे, कारण शेती धोरणावर बोलणारं सरकार यांना अपेक्षित आहे. परंतु काल ज्यावेळेला आम्ही लोकांमध्ये जाऊन चर्चा करतो तर लोकांचं असं म्हणणं होतं की मोदी हे केंद्रामध्ये हवेत, म्हणून आता इथल्या लोकसभेच्या निवडणुकीला शिवसेनेचे जे खासदार आता उभे राहिलेले आहेत संजय जाधव, त्यांना आम्ही मतदान करणार आहोत असं काही लोकांचं म्हणणं होतं. पण आता इथं आल्याच्या नंतर केंद्रामध्ये मोदी सरकार हवे आणि तो बदल देखील पाहिजेत, अशा काही गोष्टी आपल्या समोर येत आहेत. आणखी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत. शिवसेनेचा हा जो आता बदल होणार आहे असं लोक म्हणतात, आता नेमकं शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला विकास पाहिजेत की सर काय मोदी पाहिजे, कोण पाहिजे तुम्हाला?
विकास पाहिजे, परभणी जिल्ह्याचा विकास पाहिजे. पक्ष कुठलाही असला तर जिल्ह्याचा विकास व्हावा.
आता कोण येईल असं वाटतं तुम्हाला परभणीमध्ये?
सध्या काय सांगता येणार नाही, सध्या दोन्ही पक्ष बरोबरीमध्ये, पण ते बालकिल्ला असल्यामुळे शिवसेना येऊ शकते.
बरं, शिवसेना येईल असं वाटतं तुम्हाला?
हो
स्वामीनाथन आयोगाची पूर्तता करण्याची घोषणा मोदी सरकारने केली, त्यावेळेला देखील त्यांची युती होती केंद्रामध्ये, ती अद्याप झालेली नाही आहे.
हो
हमीभाव देण्याचं त्यांनी घोषित केलं होतं, ते देखील दिलेलं नाही आहे.
हो ना.
शेतकरी स्वाभिमान सन्मान योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काही पैसे टाकण्याचं त्यांनी घोषित केलं होतं, काही ठिकाणी टाकलेले पैसे परत घेतलेले आहेत. अशा कंडिशनमध्ये परत मोदी किंवा आणखी युतीचं सरकार येईल असं अपेक्षित आहे का लोकांना? शेतकरी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मोदी सरकार येईल शेतकरी म्हणून वाटते मला असं.
शेतकऱ्याच्या 3500 आत्महत्या झाल्या आपल्या MAHARASHTRA मध्ये, तरी मोदी सरकार यायचं असं तुम्हाला वाटतं?
हो.
त्यांच्या अनेक समस्या असल्या आणि शेतकऱ्यांच्या समस्या कायम जरी असल्या तरी वरती केंद्रामध्ये मोदी सरकारच पाहिजे असं काही लोकांचं म्हणणं आहे. एक शेतकरी म्हणून तुमच्या काय भावना आहेत, तुम्हाला काय अपेक्षित आहे की आता जिल्ह्यामध्ये परिवर्तन हवं की जे सरकार आहे ते कायम असायला पाहिजे?
सरकाराच्या दृष्टीनं पाहायला गेलं तर मोदी सरकारनं जे मागच्या 70 वर्षा काळामध्ये काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार राहिलं. त्यावेळेस शेतीशी जे आपण आज बघतो की MAHARASHTRA मध्ये असो का बाहेर राज्यामध्ये असो, जे शेतीला आवश्यक असणारं दळणवळणाचं साधन जे की रोड झाले पाहिजे, चांगल्या पद्धतीनं आयात निर्यात झाली पाहिजे देशांतर्गत. त्या दृष्टीनं माझ्या दृष्टीनं तरी मोदी सरकारनं ही दळणवळणाची जी पायाभरणी केलेली, शेतीला जर समजा ग्रामीण भागामध्ये कुठं उद्योग उभा केला तर त्या उद्योग उभा केल्यानंतर, कारण कंपनीला कसं असतं की कंपनी मोठमोठ्या कंपन्याला दळणवळणासाठी रोड चांगले हवे असतात आणि ते रोड पुढची पायाभरणी म्हणून समजू आपण की या मोदी सरकारनं चांगल्या पद्धतीने रोडचं
बोल ना काही, सांग ना तुला काय वाटून सरकार कोणतं येईन काय येईन सांग.
रोडचं काम केलेलं आहे, ठीक आहे, आपण हे आपण समजून घेऊयात.
काम चालू आहे. आणि त्याच्या माध्यमातून आता भविष्यामध्ये हे रोडचे कामं झाल्यानंतर जर गावोगाव मोठमोठाले जर कारखाने उभे केले, आणि मला निश्चितच वाटतं की जर रोडची व्यवस्था झाली, दळणवळणाची व्यवस्था झाली तर कंपन्यासुद्धा मोठमोठाले कारखानेसुद्धा ग्रामीण भागामध्ये येऊन उद्योगधंदे उभे करायला त्यांना अडचण जाणार.
मध्ये काही प्रमाणामध्ये स्थगिती थांबतील.
अच्छा, आणखी एक अल्पभूधारक शेतकरी आणखी एक माझ्यासोबत आहेत. नेमकं आता जिल्ह्यामध्ये परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि जर परिवर्तन अपेक्षित असेल तर काय भूमिका असली पाहिजे शेतकऱ्यांची, की शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आणण्यासाठी एक शेतकरी म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की कोण अपेक्षित आहे तुम्हाला या ठिकाणी?
सध्या रिंगणात उतरलेले सगळेच उमेदवार, सगळ्यांचेच म्हणणे आहे की आम्ही शेतीबद्दल, शेती विषयावर बोलणार आहोत, शेती विषयावर काम करणार आहोत. पण एकाकडूनही आशा नाही आहे. एकदा ते काय निवडून आले की त्यांच्या पक्षाच्या हिशोबाने, त्यांच्या पक्षाचे जे मेन असतात त्यांच्या हिशोबाने ते काम करत असतात. त्यांना काही वेगळं शेतकऱ्यांसाठी किंवा तरुणांसाठी किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी यांचा कोणाचाही विचार नसतो आहे. एकदा ते सत्तेवर बसले की त्यांना फक्त त्यांचं व्यवसाय करायचा असतो. राजनीती हा त्यांचा एक व्यवसाय आहे. फक्त प्रचारापुरते ते बोलणार, त्याच्यानंतर त्यांना जे करायचं आहे त्यांच्या व्यवसायाच्या हिशोबाने ते करणार, त्यांची कमाई करणार. बस. आम्हाला कोणाकडनंच आशा नाही की ते त्यांचं काम करू शकतात. जी आमची आशा आहे त्या आशेवर ते उतरू शकतात असं आम्हाला कोणाकडनंही वाटत नाही आहे. कोणताच एक उमेदवार असा वाटत नाही आहे की तो काम करू शकतोय.
अच्छा, काही बदल अपेक्षित आहे तुम्हाला लोकसभेच्या दृष्टिकोनातून की आणखी काही तुमचं काय म्हणणं आहे?
हो.
शेतकरी म्हणून एक तुम्हाला मतदानाच्या बाबतीमध्ये काय भूमिका राहणार?
शेतकरी म्हणून मी एवढंच सांगतो आता की आम्हाला बियाणाचं स्वातंत्र्य पाहिजे आणि माहिती व तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य म्हणलं की आम्हाला अशी आशा होती की मोदी सरकार काहीतरी आम्हाला आता बाहेर
बाजारपेठ
देशामध्ये बियाणं BT बियाणं आहे 4, 6, 7पर्यंत गेलेलं आहे आणि आम्हाला इथं 3ची अपेक्षा होती ती मोदीकडून, ती काय त्यांनी दिलेली नाही. मग याच्यामुळंच आता आमचा तर विश्वासच उडालेला आहे की कोणतं बी सरकार आलं तर शेतकऱ्याच्या विरोधातच राहणार.
नाही, इथले काय लोक
शेतकऱ्याला जाणून बुजून या सरकारला शेतकऱ्याला अडचणीत ठेवायचं आहे, घाणीमध्ये ठेवायचं आहे.
मोदी लाट आहे की ओसरली, काय वाटते तुम्हाला?
हो, मला तर निश्चितच वाटते की मोदी लाट आता ओसरायला सुरुवात झालेली,
अच्छा, म्हणजे परिवर्तन होईल.
दोन्ही सोडून.
परिवर्तन नक्कीच होणार.
अच्छा, तर आपण काही शेतकऱ्यांसोबत चर्चा करत होतो आणि चर्चेतून असं समोर आलं, काही ठिकाणी ज्यावेळेस आपण जात आहोत, आपण चर्चा करत आहोत, तर अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये जरी परिवर्तन अपेक्षित असलं तरी केंद्रामध्ये देखील अद्यापही मोदी आणि मोदींचा विकास असला पाहिजे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु आता जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून मोदी लाट ओसरत चालली आहे असे काही शेतकऱ्यांनी आपल्याला बोलताना सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, औद्योगिकरण असेल, दळणवळणाचा प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवरती शेतकरी आता काहीतरी परिवर्तन करण्याच्या उद्देशानं समोर आला आहे, एवढं मात्र निश्चित आहे. माझा